A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
दैनिक समर्थ गावकरीचे मुंबई विभागीय संपादक व समर्थ गावकरी न्यूज चॅनलचे व्यवस्थापकीय संपादक श्री दशरथ चव्हाण यांच्या सौभाग्यवती सौ अस्मिता दशरथ चव्हाण यांचा वाढदिवस उत्साहात साजरा होत आहे. सौ अस्मिता चव्हाण या केवळ कुटुंबासाठी आधारस्तंभ नसून सामाजिक कार्यातही त्यांचे मोलाचे योगदान आहे. त्यांचा संयम, प्रेमळ स्वभाव आणि कुटुंबातील प्रत्येकाला जोडून ठेवणारी सकारात्मक ऊर्जा ही खरोखरच प्रेरणादायी आहे. आई भवानीच्या कृपेने त्यांना उत्तम आरोग्य, दीर्घायुष्य आणि सुखसमृद्धी लाभो अशी मनोकामना आहे. त्यांच्या साथीने श्री दशरथ चव्हाण यांना सामाजिक पत्रकारितेच्या क्षेत्रात यशस्वी वाटचाल करत राहण्यासाठी कायमची प्रेरणा मिळत राहो. या खास प्रसंगी कुटुंबीय, नातेवाईक, मित्रमंडळी आणि असंख्य शुभचिंतकांकडून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. सौ अस्मिता चव्हाण यांचे जीवन नेहमीच आनंदी, यशस्वी आणि सुखमय होवो अशी प्रार्थना सर्वत्र व्यक्त केली जात आहे. शुभेच्छुक डॉक्टर विश्वासराव आरोटे, राज्य सरचिटणीस, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ, संपादक, दैनिक समर्थ गावकरी, समर्थ गावकरी न्यूज चॅनल व A V P news channel.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ.
संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.